आलेल्या सर्व शिवसैनिकांचे मनपूर्वक स्वागत आहे. बीडमधून नव्याने दाखल होत असलेल्या लोकांची फक्त आदरणीय साहेबांना माहिती देत आहे. सर आता जे आपल्या सोबत येत आहेत यात काही काँग्रेस, काही बीजेपी, काही रिपब्लिकन सेना विशेषतः आनंदराजजी आंबेडकर आणि काही वंचित बहुजन आघाडी असे आलेले सगळे पदाधिकारी आहेत. साधारणतः म्हणजे आमची मर्यादा होती, त्यामुळे आम्ही पाचशे ते सातशे लोक फक्त इथे आता सातशे लोक आम्ही गाड्यांमधून आणू शकलो. खरं म्हणजे हा दोन ते अडीच हजार लोकांचा सगळा समूह होता पदाधिकाऱ्यांचा जे आज इथे प्रवेश करणार होते. कारण एक पान गळून पडलं की त्याची फार चर्चा होते, परंतु कोंब जे इतके चांगले फुटतात, ही नवी सगळी पालवी फुटते. बीडमध्ये नव्याने शिवसेनेमध्ये ते एक चैतन्य तयार झालंय. जिल्हा प्रमुख गणेश वरेकरांनी जी मेहनत आणि जी बांधणी सुरू केली आहे ही काबिले तारीफ आहे. त्यांच्यासोबतची सगळी टीम,
हम तुम्हारे साथ हैं.
इथं एक सेकंड थांबा थांबा, दोनही जिल्हा प्रमुख इथं उपस्थित आहेत.
बीड जिल्हा, बीड जिल्हा, बीड जिल्हा, बीड जिल्हा.
थांबा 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 थांबा. आणि इथे संपर्क प्रमुख किशोर पोद्दारजी आहेत, दोनही जिल्हा प्रमुख सर इतर रत्नाकर शिंदे आणि परमेश्वर सातपुते आहेत. आणि जवळपास सर म्हणजे इतके लोक बाहेर की अजूनही ही सगळी गर्दी आहे. आणि नंतरचा म्हटलं तसा एक आम्हाला किरण भैयांचा एक प्रवेश हवा आहे आपल्याकडून. तर मी बाकी सूत्र जास्त वेळ न घेता आदरणीय सरांना विनंती करेन.
काय सुरुवात करू? तुम्ही सर्वजण आज शिवसेनेमध्ये येत आहात. पहिले शिवसैनिक तर सोबत आहेतच, पण मी असं म्हणेन की बीडच्या निर्भीड शिवसैनिकांनो, निर्भीडपणाने तुम्ही आलेला आहात. आणि आजपर्यंत तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की बीड हा जिल्हा शिवसेनेकडून थोडासा नाही म्हटलं तरी दुर्लक्षित राहिला होता. आणि याचं कारणही तुम्हाला माहिती आहे. त्यावेळेला आपली युती होती, युतीमध्ये आपले गोपीनाथराव होते आणि एक थोडंसं नाही म्हटलं तरी त्यांच्यावरच्या प्रेमाखातर शिवसेनेकडनं बीड जिल्ह्याकडे दुर्लक्ष झालेलं. पण आता तुम्ही जी घोषणा दिली ती ऐकून मला जरा मलाच स्फुरण आलं. तुम्ही काय बोललात? शिवसेनेचं
शिवसेनेचा बीड जिल्हा, बीड जिल्हा, बीड जिल्हा, बीड जिल्हा.
साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बीडमध्ये साहेब आमदारच करून दाखवणार,
दाखवणार.
चालेल, तुमच्या तोंडात साखर.
तुमचा साहेब फक्त आशीर्वाद राहू द्या, बाकीला सगळ्यांना आम्ही आडवं करून टाकतो.
नाही नाही, आहे आहे, ऐका ऐका ऐका. तर ही नवीन, मी म्हणेन सुषमाताई तुम्ही बोललात त्याप्रमाणे पालवी फुटते, नवीन कोंब बीड जिल्ह्यामध्ये फुटतोय. आणि मला खात्री आहे की आज ही पालवी दिसते, आज हे कोंब दिसत आहे, पण उद्या याच कोंबाचा बीडमध्ये शिवसेनेचा महावृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही.
भवानी,
जय शिवाजी.
पण आपलं कोण,
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा.
आपलं कोण, परक कोण, त्याच्यामध्ये खोके बहादर कोण, हे आता अतिशय स्पष्ट झालेलं आहे. नाही म्हटलं तरी पंचवीस तीस वर्ष आपण सुद्धा एका भ्रमामध्ये होतो, तो भ्रम आता दूर झालेला आहे. आपलं हिंदुत्व काय हे सर्वांना कळलेलं आहे आणि म्हणून मी तर बीड जिल्ह्यात येणार, नक्कीच येणार.
या साहेब, या या.
या साहेब.
आणि एक आठवण मुद्दामून सांगतो की जेव्हा काँग्रेसचं सरकार केंद्रामध्ये होतं, मला वाटतं पवार साहेब केंद्रीय कृषी मंत्री होते आणि त्या सुमारास संपूर्ण देशात फक्त शिवसेना शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा म्हणून मोठमोठे मेळावे घेत होते. आणि आजही मला आठवतोय तो सगळ्यात मोठा जो मेळावा माझा झाला होता तो बीडमध्ये झाला होता. आसूड मोर्चा झालेला, पण सगळ्यात मोठा देता की जाता ह्या सगळ्या आंदोलनामध्ये बीडचा मेळावा जो होता मराठवाड्याचा, तो मुद्दामून बीडला घेतला होता आणि तो सगळ्यात मोठा झाला होता. आता त्याही पेक्षा मोठा मेळावा हा मला पुन्हा बीडमध्ये घ्यायचा आहे आणि तो एकदा एक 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 तारीख ठरवा, मी येतो आणि त्यावेळेला मात्र मला जे बोलायचंय ते मनमोकळे बोलेन.
घेऊन दाखवणार साहेब, एक लाख लोकांचा घेऊन दाखवणार.
तूर्त तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. सुषमाताई, मला तो सगळ्या शिवबंधनचा तो गठ्ठाच द्या, मी हातात घेऊन नमस्कार करून देतो तुम्हाला.
प्रभू सर, दादा दादा नाही नाही
आहे आहे बघा. हा, जरा तुम्ही सर माझ्या वतीने सर्वांना बांधा, किशोर तुम्ही सगळ्यांना बांधा.
एक एक एक
आणि बीड मला पूर्णपणे शिवसेनामय करून पाहिजे, शिवसेनामय करून पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतोच आहे.
करणार साहेब, करणार करणार.
करणार.
बीडला बीडला जेव्हा तारीख ठरेल तेव्हा मी येईनच, पण त्यातपूर्वी आपण तेवीस जानेवारीला नाशिकला एकतर काळाराम मंदिरात जाणार आहोत, गोदातीरी आरती करणार आहोत आणि तेवीस तारखेला जो आपल्या शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस असतो त्या दिवशी तिथल्या अनंत कान्हेरे मैदान गोल्फ क्लब तिथे विराट जाहीर सभा घेणार आहोत. ज्यांना ज्यांना तुम्हाला लांबून शक्य असेल जरूर या, पण तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.